8 वाजेच्या सुमारास शेख अबुजर शेख जहीर, वय 16 वर्ष, हा मुलगा कचरा फेकण्यासाठी तिडके देशी दारूच्या दुकानाजवळ गेला असता तिथे श्रीकांत मुकुंदराव जाधव हा इसम दारू पिऊन आला आणि त्याला शिवीगाळ केली आणि त्याने त्याच्याजवळील कोयत्यानं त्याच्यावर त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तो त्यांनी कोयत्याचा वार हातावर चुकवलेला आहे. त्याला हाताला गंभीर दुखापत झालेली आहे. ती माहिती आपल्याला कळाल्यानंतर आपण तात्काळ घटनास्थळी जाऊन CCTV footage check करून सदरील इसमास ताब्यात घेऊन त्याच्यावर अटकची कारवाई करत आहोत. आणि त्या संदर्भाने पोलीस स्टेशनला CR number 399/25, कलम 109, 352, 425 आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदरील आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि पुढील तपास API Mhaske करीत आहेत.